नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ स्वागत आपलं. आपण बनवतोय <clears throat> तिळीचं बरोबर. त्यासाठी बा अशी छोटी अशी वाटी तीळ घेतलेली भरून. हे बघ, थोडीशी हळद घेतली आहे, थोडं <clears throat> तरीची मिरची घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतले अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त, <clears throat> थोडीशी जिरे घेतले, मोहरी घेतली, कोथिंबीर घेतली आणि 6-7 लसणाच्या पाकळ्या, <clears throat> चवीनुसार मीठ आणि तेल. गॅस पेटून घेतला. <clears throat> त्यामध्ये आपण तीळ आहे ती तीळ टाकून घेऊ. ती तीळ स्वच्छ करून घेतली होती. तीळ थोडीशी तडतडली का लगेच काढून घ्यायची, नाही तर म्हणजे तीळ थांब पाहू. हे बा, आपली ती तीळ आहे ती तडतडायला आली, म्हणजे ती तीळ आता भाजली ती जवळजवळ. थोडंसं अजून 1 मिनटं गॅसवर आपण ती तीळ भाजून घेऊया. ती जळली नाही पाहिजे, कारण तीळ जर जास्त <clears throat> भाजली गेली तर ती चवीला चांगली लागत नाही. तडतड आवाज येतोय, तीळ उडते, म्हणजे आपली तीळ आता भाजलेली काढून घेऊ. तीळ भाजली, आता गॅस बंद करून घेतला आणि तीळ आता आपण काढून घेतली. आता ती थंड होते बघा तीळ. तीळ आहे, तीळ आता आपण दळून घेऊ. थंड झाली तीळ, हे बघा, तीळ दळून घ्यायची आणि त्यात लसूण कांड्या टाकायच्या, ते एकत्र दळून घ्यायच्यात. आपण मिक्सरला ते दळून घेऊया आता आपण. हे बघा, गॅस पेटवून घेतला, कढई तापत ठेवली. हे बघ, कढई ठेवलेली आहे, कला कढई ठेवलेली, कढई तापली, त्यात एक आपण एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ. त्यात आपण जिरं टाकून घेऊया. जिरं मोहरी तडतडून द्यायची. जिरं मोहरी तडपडली, आता सगळे मसाले टाकून, हळद, <clears throat> लाल तिखट, धना पावडर आणि तरीची मिरची. हे बघ, गॅस थोडा कमी करून घेऊया. मसाल्याने चांगलं तेल सोडून देऊया. हे बघ, तीळ आणि लसूण आपण एकत्र दळून घेतले ते टाकून घेऊया. बरोबर. म्हणजे मिक्सरच्या भांड्यात आपण तीळ आणि लसूण एकत्र दळून घेतलं तर त्यात हे बघा, अजून थोडं पाणी टाकून घेऊया. एक तांब्या पाणी टाकून घेतो आपण. हे बघ, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. होते ना मग आता दोन दोन भांडे दाखवते का? हे बघ, आता व्यवस्थित असं ते आपण तीळ टाकून घेतली, मसाले टाकून घेतले, मीठ टाकून घेतले. आता ते बरोबर चांगलं हलवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हलवून घ्यायचं आणि 10 मिनटं मध्यम आचेवर त्याला उकळून देऊ आता भाजी. हे बघा, आपल्या तिळीच्या बरबटाला <clears throat> उकळलेली. आता त्यात आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर ठेवली ती कोथिंबीर टाकून घेऊया. हे चांगलं हलवून घेऊया, एकत्र असं करून घेऊया. भाजी थंड होऊ देऊ, त्यानंतर आपण त्या भाजीची चव चाकून बघू कशी झाली. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा, तिळीच्या बरबटाला सुरेख अशी तरी आलेली आहे. आपण ते त्याची चव चाकून बघू. तरी कशी सुरेख तरी आलेली आहे. आणि आपण हे बघा, एका ताटात काढून एका ताटात घेतलेले आहे. त्याची आपण चव चाकून बघू कशी झाली ती भाजीची आता.